तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळ सकाळी मी आज सांगोल्यातून निघाले होते बाहेर जायला आणि हे बघा भिवघाटमधून मी चाललेले आणि इतकं इकडं आभाळ आलेलं होतं ना सांगोल्यात, अजिबात जास्त पाऊस वगैरे नाही आहे, कडक असं ऊन पडायला लागले, पण ह्या साईडला ना आभाळ आलेलं होतं आणि अगदी बारीक बारीक असा ना पाऊस पण चालू होता. आणि मला वाटलंच नाही की एवढी थंडी असेल इकडं म्हणून. आणि मी मात्र ना काय स्वेटर वगैरे सुद्धा घेतलं नव्हतं. सांगोल्यात आहे तसंच वातावरण इकडं पण असेल असं माझा समज झाला. आणि आम्ही निघालो होतो दोघंजणच. तर विट्याच्या पुढं ना रामापूरला मी चालले होते आणि सकाळ सकाळी लवकरच निघाले होते, का तर लांब जायचं आणि टू व्हीलरवर जाऊन यायचं म्हणजे ना थोडं थांबत थांबत जावं लागतं. दोन तीन अडीच तीन तास तर सहज लागतात आणि मग थांबत थांबत आम्ही जातो. मग त्यामुळं लवकर निघाले होते, म्हणजे लवकर गेले की लवकर माघारी येईन म्हणून. आणि त्यामुळं मी अनुला पण घेतलं नव्हतं, कधी अनुला घेऊन म्हणजे घरी ठेवून जात नाही, पण आज पोरींच्या जवळ ठेवून गेले होते. आणि आता विट्यामधून आम्ही ना म्हणजे विट्यात प्रवेश आत्ता केला. आणि इथं मला ना मोबाईलला कवर घ्यायचे होते, ग्लास पण घ्यायची होती मोबाईलला आणि कवर पण घ्यायचे होते. आणि आटपाडी सांगोल्यात मला मनाजोगे कवरच मिळाले नव्हते, एवढे बरोबर नव्हते. मग विट्यात यांनी म्हणले बघूया, मग आम्ही विट्यात गेलो होतो आणि तिथं मग कवर घेतले मोबाईलला. तर बघत होते मी कुठला घ्यायचा कुठला नाही, तर दोन तीन प्रकारचे इथं ते दाखवत होते. तर त्यातले जे पसंत पडले त्यातले दोन तर घेतले, दोन का तीन घेतले बहुतेक.
हाय काय हाय, कुठला कलर घेऊ बाबा आता मी?
आणि ग्लास पण घेतले, कवर माझ्या मोबाईलला ग्लास पण घातलेली अजून नव्हती, मग ग्लास घेतले आणि कवर तरी पण मला अजून वेगळे हवे होते, पण काही मिळाले नाहीत.
मला ती वेगळाच हवा होता खरं तर, मिळे नाही.
मग ठीक आहे म्हणलं असू दे आता. आणि हा पण एक कवर ह्यांनी म्हणले घेऊया असू दे, कधी तर अदलून बदलून वेगळे वेगळे घालायला होते मोबाईलला, म्हणून दोन तीन मी कवर तिथं घेतले.
असलं नको वाटतं ते आता.
आणि मला ना असं पिंक वगैरे कलरचे असे पाहिजे होते, पण तसे कलरचे मला मिळालेच नाहीत, सगळे संपले होते. आणि हा चॉकलेटी असं शेवाळी टाईपमध्ये एक होता तो कलर, ह्यामध्ये ते दोन शिल्लक होते, तर त्यातला कुठला घेऊ कुठला नको हा मला प्रश्न पडला होता.
मला ह्या दोन्हीतला पाहिजे काय, पण कुठला कलर घेऊ कळना. हा इकडचा.
आणि मी तो जो चॉकलेटी होता ना तो शेवटी घेतला आणि मोबाईलला घातला. पण मोबाईलला घालताना काय कसा करणार, व्हिडिओ केलाच नाही ना.
तर आता हा घेणार हा कवर घालायला, हा जुना हा होता माझा.
हां, हा घेऊन घातला परत मी मोबाईलला. आणि ग्लास पण मोबाईलची बदलली, पण माझ्या मोबाईलची बदलताना काय ग्लास मात्र घरी येऊन बदलली होती, काही व्हिडिओ केलाच नाही त्यामुळं.
हा एक घेतला, हा एक घेतला.
आणि आम्ही इथं ढवळेश्वर जवळ थांबलो होतो, कारण इथं ना पाऊस लागला होता आम्हाला आणि एकदम मोठ्या म्हणजे पाऊस आला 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 म्हणूपर्यंत मग भिजून जाईल म्हणून थोडा वेळ आम्ही तिथं थांबलो होतो.
थोडाच पाऊस आला तर झाडाखाली थांबलो होतो
आणि नंतर कमी आला पाऊस, एक पाच दहा मिनटं थांबलो आणि नंतर मग पुढे गेलो.
हम्म, थांबत नाही वाटत जास्त या वाढलं की अहो. आता थांबलोय आम्ही.
मोठं वाढायला लागलंय खरं. आणि शिरगा फॅटावरून ना आम्ही इथं चाललो होतो. इत इथं पण इतकं असं पाणी होतं ना, खूप पाणी होतं आलेलं इथं नदीला. आणि आम्ही इथून परत पुढंच पुढं गेलो आणि इथं मासे पकडायला सुद्धा लोक मासे पकडणारे ना इथं थांबलेले होते. आणि पाणी कसं दिसत होतं अगदी पांढरं ना, दुधासारखं एकदम. तर एवढं मोबाईलमधून नीट दिसलं नाही, पण प्रत्यक्षात ना एकदम असं दुधासारखं फेसाळ सगळं पाणी असं लागलं होतं दिसायला. आणि इथं सगळीकडं ना ऊस आहे बघा लावलेला. अगोदर इकडं पण ना ऊसाची शेती नव्हती एवढी केली जात, पण आता पाणी वगैरे सगळं भरपूर आहे ना, आणि पाण्याशिवाय तर ऊस येत नाही. आणि आता मात्र सगळेजण इकडं सुद्धा ना विट्याच्या इकडच्या साईडला आमच्या इकडं रामापूरला सगळे बरेच जण म्हणजे ऊस लागलेत करायला. पाण्याचा भरपूर आता आहे, पाण्याचा म्हणजे काय तुटवडा नसल्यामुळे. आणि बघा इथं शेती सगळी ऊसाची किती छान हिरवगार दिसायला लागलं होतं. आणि थोडंसं थंडी वाजायला लागली होती, आभाळी असं वातावरण झालेलं होतं. आणि मस्त अशी झाडं ना, इतकी झाडं होती आजूबाजूला साईडला झाडांची जणू काही कमानच असल्यासारखं. आणि मी थोडंसं अजून तिथं पण परत शूटिंग केलं होतं आणि पण चाललो होतो आम्ही इथून. आणि आता ना रामापुरात आम्ही पोहोचलो आणि मी पहिल्यांदा गेले ते राम मंदिरात. आणि राम मंदिरातले हे दादा आहेत आणि त्यांचा फोटो आहे ना तो. आणि हे आमचं राम मंदिर बघा, मूर्ती तर किती छान रामाची, लक्ष्मणाची, सीता मातेची, हनुमानाची दिसते. आणि इथं श्रीराम जय रामचं ते हे लावलं होतं, म्युझिक ते लागतं ना तसं. आणि श्रीरामांसाठी आत पंखा पण होता बघा, तुम्ही बघितलं असेल. आणि इथले जे आत्या आहेत ना राम मंदिरातले, त्यांचा गॅसचा प्रॉब्लेम झालेला होता, ते गॅस नीट लागत नाही म्हणून बऱ्याचदा ते म्हणल्या होत्या. आणि मध्ये गेले त्यावेळी पण संपूर्ण काम झालं नाही, का तर आम्ही साहित्यच काही नेलं नव्हतं ना. मग ह्यावेळेला जाताना सगळं साहित्य ते घेऊन गेलो असं होतं आणि त्यामुळं मग गॅसचं त्यांचं तेवढं तिथं दुरुस्तीचं ह्यांनी मग काम केलं. आणि मंदिरा पाठीमागे हे असं आहे.
आणि मी अगोदर कायम मंदिरात असायची तिथं. आणि मग परत ह्याने गॅसचं तरी गॅसची पाईप पण तिथली बदलायची होती, पण ते गॅसचं जे दुकान होतं ना एकच आहे गावात आणि तो नव्हताच, ते कुठं तर गेलेले होते, त्यामुळे पाईप काही मिळाली नाही. आणि मी तर आत्यांशी बोलायला लागले होते आणि ह्यांचं चाललं होतं गॅसचं दुरुस्त करायचं.
हा.
नंतर आम्ही मग आत्यांचं ते काम केलं आणि थोडं दुसरं काम होतं, घरी गेले तिथं काही मी व्हिडिओ मात्र केला नाही.
हा.
आत्यांच्याकडून परत घरी गेलेली होती, तिथं नाही मी व्हिडिओ केला. आणि परत मी आले सांगोल्याला. आणि सांगोल्याला यायला मला जवळजवळ साडेआठ पावणे नऊ झाले होते. तर इथं टोल नाक्याजवळ आलो होतो. टोल नाक्याजवळ मग त्याच वेळेला मला काहीतरी आठ वाजले होते. घरी पोचलो साडेआठ पावणे नऊ झाले. मग पोरी घरी आलो तर सगळ्या वाट बघत बसलेल्या होत्या. आत्ता आम्ही पोहोचलो आणि किती आठ सव्वा आठला काहीतरी पोहोचलो. आणि एवढी थंडी वाजायला लागली होती ना, येऊन आवरलं, हातपाय धुतले आणि चहा पिला. बाहेर कुठं चहा घेतलाच नाही, तसंच आलो होतो आम्ही. म्हटलं आता घरात आल्यावरच प्यायचा चहा. आता चहा घेतला तरी पण थंडी का अजून कमी आली नाही. आता जेवायची तर अजिबात इच्छा सुद्धा होईना, एवढं कंबर आणि लागले दुखायला आता माझी. अनु बघा इथं आले. तू जेवली अनु? जेवली नाही तू का? तर जेवली नाही अनु.